आणि आता थेट जाणार आहोत पुण्यामध्ये, कारण पुण्यात मानाचे जे 5 गणपती आहेत त्यांचं विसर्जन मिरवणूक जी आहे ती 10 नंतर सुरू होईल. मात्र त्याबरोबरीनं आजचेच मानाचे असणारे गणराय जे आहेत ते आज विसर्जित होणार आहेत. दगडूशेठ हलवाई गणपती मंदिरातील आपण बघतोय हा जो मंडप तयार करण्यात आलेला होता तिथून आता गणपती बाप्पा जे आहेत ते मूळ मंदिरामध्ये विराजमान झालेत आणि थेट जातोय आपण मंदिरामध्ये.
गॅप विद्युत रोषणाईमध्ये आणि यामध्ये लक्ष्मी रोडमध्ये पडत होती, ती वेळ आपण साधली. दुपारी 4 वाजता ही जी आपण जी गॅप आहे ती आपण भरून काढली आणि त्या माध्यमातून आपण 4 वाजता मिरवणूक चालू करतो. 7:30 ते 8 वाजता गणपती बाप्पाची आपलं विसर्जन होतं आणि 9-9:30 वाजता पुन्हा एकदा गणपती बाप्पा मंदिरामध्ये 355 दिवसाच्या त्याच्या मंदिरामध्ये हा विराजमान होतो. अशा पद्धतीचं आजचं नियोजन आहे. दुपारी 4 वाजता बाप्पा हा विसर्जनाला रथातनं बसून लक्ष्मी रोडला सहभागी होतो.
या वर्षीचं रथाचं वैशिष्ट्य काय?
या वर्षीच्या रथाचं वैशिष्ट्य उमामंगलम ह्या रथाचं नाव आहे. यावेळेस आपण शंकर महाराजांची आपण इथे सुद्धा जटोलीचं येथील शिवमंदिर केलं होतं. विसर्जनाला सुद्धा आपण महादेवांच्याच शिवदेवतेचंच आपण त्या रथाला आपण साजेसं असं स्वरूप दिलेलं आहे. ह्यावेळेची थीम या सगळ्या ठिकाणी महादेवाची मंदिर होणं हीच ह्यावेळेची खऱ्या अर्थाने थीम आहे.
आत्ता 10 दिवसानंतर हा उत्सव संपतोय, तर काय भावना आहे?
दरवर्षी आम्हाला गणपती बाप्पा मोरया पुढच्या वर्षी लवकर या हे आपण पहिल्या लहानपणापासून आपल्यावर जे जे संस्कार झालेत की गणपती बाप्पा जात असताना गणपती बाप्पा गेले गावाला चैन पडेना आम्हाला, ही आपल्या मागची आपल्याला ही शिकवलेले संस्कार होते आणि खरंच बाप्पा गेल्यानंतर आपल्याला करमत नव्हतं. त्यामुळेच आम्ही 1984 साली बाप्पाचं मंदिर हे कायम जवळ ठेवलं आणि आता त्याचं विस्तृत स्वरूप झालं आहे. गणपती बाप्पाचा 10 दिवसाचा जरी उत्सव संपला तरी मंदिरामध्ये तो कायम आपल्याबरोबर असतो. त्यामुळे यावेळेस हे जरी उत्सवाचं विसर्जन होत असलं तरी गणपती बाप्पा हा सातत्याने मंदिराच्या माध्यमातून 365 दिवस आपल्याला दर्शन देतो.
नक्कीच आपण जसं बघितलं की त्यांनी खरंच ही गोष्ट खूप बरोबर सांगितलेली आहे, कारण आपण लहानपणापासून हेच म्हणत आलोय की गणपती चालले गावाला चैन पडे ना आम्हाला, आणि एकदा बाप्पाचं विसर्जन झालं की आगमनाची आतुरता ही वर्षभरच राहते. कॅमेरामॅन निकेतन मानेसोबत रेवती हिंगवे, पुणे.